नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा अवकालेले चार हजार दोनशे सदोतीस क्विंटल, जास्तीचा दर एक हजार सातशे सव्वीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर एक हजार सातशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे सोळा रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे सत्याऐंशी रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर अठराशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीचा दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. पंढरपूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर एकोणीसशे पन्नास रुपये क्विंटल. ने नागपूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल. सिन्नर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, अवकालेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर सोळाशे एकतीस रुपये क्विंटल.